मलकापूर तालुक्यातील धरणगावचे शिवाजी घुगरे यांनी सावकाराच्या जाचाला कंटाळून विष प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. मृतक शिवाजी घुगरे यांनी मृत्यूपूर्वी चिठ्ठी सुद्धा लिहून ठेवली, तर आरोपींवर कारवाई करावी यासाठी नातेवाईकांनी शिवाजी घुगरे यांचा मृतदेह पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आणला होता. मात्र पोलिसांनी कारवाईचे आश्वासन दिल्यावर मृतदेह ताब्यात घेतला. धरणगाव येथील शिवाजी घुगरे यांनी अवैध सावकारी करणारा अभिषेक खापसेकडून 6,000 उधार घेतलेले होते. त्याचे मृतक शिवाजी यांनी 40,000 रुपये देऊन परतफेड देखील केली. मात्र अभिषेक आणखी पैसे दे म्हणून सततची मागणी करत होता. शिवाय 2 दिवसांपूर्वी शिवाजी यांना मारहाण सुद्धा केली होती. हा अपमान सहन न झाल्याने अखेर शिवाजी घुगरे यांनी विष प्राशन केले होते. पोलिसांनी याच्यावर गुन्हा देखील दाखल केला असून आज उपचारानंतर शिवाजी यांचा मृत्यू झाला आहे.
जयश्री शिवाजी घुगरे.
कुठले राहणारे?
धरणगाव.
बरं, काय घटना घडली?
तो रात्री आलता आमच्या घरी, म्हणजे दुसऱ्याला पाठवलं त्यानं.
कोण कोण पाठवलं होतं?
त्या अभिषेक कॅप्शन.
बरं, काय झालं घटना?
तो बोलवायला त्यानं दुसऱ्या सुनील नेकरले पाठवलं त्यानं.
बरं.
तो आमच्या घरी आला ना, आम्ही त्यानं घर उघडलं आणि त्याला म्हणे की तुला बोलवलं म्हणे, की चाल म्हणे परसावर.
कुठे चाल?
दारी चाल म्हणे, जसं दारी बोलून नेलं.
बरं, बाहेर नंतर काय झालं?
या हे गेल्याबरोबर त्यानं मारणं सुरू केलं.
बरं.
तरी आम्ही गेलो दोघी जणी, माझी ननद आणि मी गेलती मागं, तर म्हटलं का रे कोण मारवलं, कोण मारवलं, तर म्हणे तुम्ही बोलू नका म्हणे मधामध्ये, तुम्ही बोलू नका म्हणे.
बरं.
पैसे म्हणे त्यानं घेल म्हणे. मग आम्ही म्हटलं किती, तर म्हणे 6,000 गेले म्हणे. हे म्हणे 6,000चे 40,000 दिले मागडचा पोहा म्हणे त्याले. तर तुला हां.
बरं. तुमचा काय आरोप आहे त्यांच्यावर?
त्याचा आरोप म्हणजे त्यानं मारलं ना डबल आरोप म्हणजे तो मला मानवऱ्याला धमक्या दाखवे ना. सकाळी उठला कधी म्हणे तू पैसे नाही दिले म्हणे 1,20,000 आणून तर तुला डबल ना पैसे घेऊन रिपोर्ट द्यायला गेला कधी 2 लाख घेईन म्हणे मी.
नाही, ह्या माणसाचा मृत्यू झाला तर हा कसा झाला, कशा माध्यमातून झाला?
त्याच्या धाकानं धमक्या दाखवे ना तो. 8-8 दिवसापासून धमक्या दाखवणं सुरू आहे त्याच्या.
बरं.
15 दिवसापासून तो फोन करून राहिला आणि आम्ही पहिले पैसे आलती कुऱ्याला, आम्ही कुऱ्याला कामाला नवरा बायको.
तुम्ही न्याय द्या मला, मला काहीच पाहिजे नाही, तर लाश उचलत नाही मिळून, मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
लोकेशन मिळेल, जशी माहिती मिळेल, माझ्या टीम गेल्या, रवाना झाल्या, त्याला अटक करून मी कोर्टात टाकणार, कोर्टापुढं नेणार म्हणजे नेणार 100%. याच्यात काही शंका नाही.
मला दुसरं काहीच पाहिजे, मला न्याय पाहिजे फक्त बस.
100% न्याय मिळेल.
मला न्याय लागेल म्हणजे लागेल.
100% न्याय मिळेल, 100% न्याय.
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही बसणार आहे.
100% न्याय मिळेल तुम्हाला, काही अडचण नाही.
मला न्याय लागेल साहेब हा.
यस यस, 100%. आम्ही आहोत. यस.
न्याय लागेल म्हणजे लागेल.
हो हो हो.
माझे लहान लहान लेकरं आहे, मामा कोणीच नाही बरं.
Yes, yes, हो हो, 100%
त्यामुळे.